शिवतीर्थावर ठाकरेंच्या मेळाव्याची जय्यत तयारी सुरू आहे. उद्या ठाकरेंची तोफ ही शिवतीर्थावर धडाडणार आहे, तर शिंदेंच्या मेळाव्याची आझाद मैदानावर तयारी सुरू आहे. आपले प्रतिनिधी नंदकिशोर गावडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून अधिकचा तपशील घेऊया. नंदकिशोर.
नक्कीच विक्रांत, जर पाहायला गेला तर उद्या दोन दसरे मेळावे मुंबईत पार पडणार आहे. एक तर शिंदेच्या शिवसेनेचा जो मेळावा आहे तो पार पडेल, तर दुसरा मेळावा जो आहे तो शिवतीर्थावरती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज याच मैदानावरती पार पडेल. आणि या मैदानाची जी ठाकरेंकडून जी तयारी आहे ती सध्या केली जात असलेली आपल्याला पाहायला मिळते. खरं तर कालपासून या तयारीचा शुभ मुहूर्त काढलेला आपल्याला पाहायला मिळतो. मात्र प्रामुख्यानं विक्रांत जर पाहायला गेलं तर मैदानात मोठ्या प्रमाणात जो चिखल आणि पाणी आहे ते असल्यामुळे कुठेतरी उद्याचा जो दसरा मेळावा आहे तो चिखलात होतो की काय असा एकंदरीत जो प्रश्न आहे तो उभा असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. मात्र खुर्च्यांची जी मांडणी आहे ती सध्या करण्यात येत असलेली आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या संख्येनं महाराष्ट्रभरातून शिवसैनिक जे आहेत ते याच मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात येत असतात आणि नेमके uddhavthackeray काय बोलतायत, ते काय मार्गदर्शन करतात हे खरं तर सर्वांना ऐकायचं असतं. मात्र यावर्षी जर पाहायला गेलं तर मराठवाडा असू दे किंवा सोलापूरच्या बहुतांश भागामध्ये जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि उद्धव ठाकरेंनी म्हटल्याप्रमाणे ते जर चिखलात असतील तर आम्ही सुद्धा चिखलात मेळावा करू असं एकंदरीत संजय राऊत किंवा उद्धव ठाकरे यांनी सुद्धा म्हटलेलं आपल्याला पाहायला मिळत होतं. आणि त्याचप्रमाणे जर पाहायला गेलं तर या छत्रपती शिवाजी महाराज मैदानात हा संपूर्ण जो दसरा मेळावा तो पार पडणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. समोर जर पाहायला गेलं तर जी स्टेजची मांडणी आहे ती सध्या करण्यात येत असलेली आपल्याला पाहायला मिळते.
बर बरं नंदकिशोर, या सगळ्या तयारी संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.